स्वामी समर्थ. श्री दत्त तीर्थक्षेत्री आपण कुठे जाहोत जात आहोत आणि फलप्राप्ती काय, समस्या काय आणि सिद्ध्या काय, सिद्धी कशी प्राप्त होईल? तर जेव्हा आपण कुठल्याही दत्तक्षेत्री जातो तेव्हा तिथे नेमकं काय करायला पाहिजे ज्यामुळे आपल्याला त्याची फलप्राप्ती होईल. एक म्हणजे जर संतान इच्छुक असाल, मूल व्हावं असं वाटत असेल, मू मूल होऊ घातलं असेल, झाले असेल तर कारंजा गाठून आनंदी लहरी येऊ द्यात. जिथे जन्मस्थान आहे तिथं सगळं विसरून अगदी शांत बसा आणि तुमचा थोडासा अंश आमच्या घरात येऊ द्या असे मागणे श्री दत्त महाराजांना मागा. दोन म्हणजे जर उद्योग भरभराटीला यायचा असेल किंवा आला असेल तर अमरापूर करा. तीन म्हणजे लहान मुलाला सद्बुद्धी यावी असं जर वाटत असेल तर औदुंबर करा. औदुंबराला प्रदक्षिणा घाला. चार म्हणजे अहंकार येऊ नये असे वाटत असेल तर शिरोळला भिक्षाटन करा आणि कुमशी करा. पाच म्हणजे जर आपले अजाणता काही झालेले दुष्कृत्य दूर करायचे असेल, भक्ती मार्गात जाताना मन भरकटत असेल तर नृसिंहवाडी करा. तिथे जा, दर्शन घ्या, अभिषेक करा, आरती करा. सहा म्हणजे जर देवादेवात भेद मनात येत असतील तर हिप्परगी कल्लेश्वर करा. सात जर कुठलाही मानसिक धक्का अथवा कोलमडून पडण्यासारखं जर झालं असेल, मन कोलमडलं असेल तर उपाय एकच, गाणगापूर संगमावरचे अश्वत्थ औदुंबर भोवती मन निराकार करून आत्मचिंतन, आत्मशुद्धी, स्वतःच्या चुका मान्य करून नवीन सुरुवात करा. जे गमावले आहे ते आपले नव्हतेच आणि जे मिळाले आहे किंवा मिळेल तेही आपले नाही अशी भावना मनात ठेवून मन कोरा करून अध्याय वाचा. नशिबाला दोष द्यावा ना मनुष्याला. सगळ्यात महत्त्वाचे, शनी महाराजांनी दिलेला दणका गुरु महाराज तसाच्या तसा भरून काढत नाहीत. ते दुःख हलकं करून प्रसंग तरून जायला मदत करतात. म्हणतात ना, चोरून पोळी वाढली असेल तर ओरडून तूप मागू नये, पण संगमस्थानी वेळ देऊन अपराध मात्र मान्य करा. इतकं सगळं केल्यानंतर गुरु गुरुकृपा तुमच्यावर अनन्य भावे अनिश्चिंत मनाने होणारच आहे. आणि ती गुरुकृपा होण्यासाठीच आपण आत्ता जे सांगितलेले सगळे उपाय आहेत ते करायचे आहेत. नक्कीच उपाय केल्यानंतर आपल्याला फायदा होत असतो, परंतु फायदा होईल का, फलप्राप्ती मिळेल का, या विषयांचा जर आधी विचार केला तर नक्कीच त्याचं फळ कमी मिळतं आणि अशा विचारांमुळे आपल्याला पटकन फलप्राप्ती होत नाही. आपण जेव्हा परीक्षेला जातो तेव्हा परीक्षेत पास होण्यासाठी जातोच जातो, चांगले मार्क मिळावे म्हणून सुद्धा जातो, परंतु नेमके आपल्याला किती मार्क मिळणार आहेत हे आपल्याला माहीत असतं का? नाही. त्याच्यामुळे फलाची अपेक्षा जरूर करावी, पण ती खूप करू नये. ती ठेवूनच आपण मनामध्ये फलप्राप्तीची अपेक्षा ठेवून प्रत्येक गोष्ट जर करायला गेलो तर शंभर टक्के फलप्राप्ती होईल असं होत नसतं. म्हणून मनामध्ये मन कोरं ठेवून, कोरा भाव ठेवून निर्विकार मनाने सेवा करा, फळ निश्चितच आहे. श्री स्वामी समर्थ.